नमस्कार मैत्रिणी, नेहाज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण झटपट असा कुकरमध्ये वाटाणे भात कसा बनवायचा ते बघणार आहे. 5 माणसांसाठी आजचा आपण वाटाणे भातची रेसिपी बघणार आहे. एकदम परफेक्ट प्रमाणात डायरेक्ट कुकरमध्ये बनवणार आहे. चला तर मग वाटाणे भातची रेसिपी बनवूया. पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, आज माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केलं नसाल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्या बाजूला बेल आयकनचं बटन आहे ते क्लिक करा, म्हणजे ह्याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल.
वाटाणे भात बनवायला मी हा 2 वाटी तांदूळ घेतला आहे. हा गावठीच तांदूळ आहे, पण गावठी कोलंब आहे, त्यामुळे ह्याचा छान फळफळीत असा सुट्टा सुट्टा भात होतो, चिकट भात होत नाही, म्हणून मी हा घरचाच तांदूळ घेतला आहे. 2 वाटी ह्या मापाने घेतलेत तांदूळ. ते आता स्वच्छ धुवून घेणार आहे मी. 4 ते 5 वेळा स्वच्छ धुवून घेतला आहे मी, साफ पाणी येईपर्यंत. त्यात पाणी ठेवलं आहे मी. आता ह्याला साईडला ठेवूया आपण. फोडणीसाठी ह्या मी 4-5 दालचिनी घेतले, तुकडे घेतले दालचिनीचे 4-5 छोटे छोटे, 4-5 लवंग घेतले, काळे मिरी घेतले 4-5, हा सुखा अख्खा मसाला घेतला आहे मी. हे 2 मोठ्या साईजचे कांदे घेतलेत बारीक कापून, हे 4 टॅमॅटो घेतलेत, मीडियम साईजचे होते ते बारीक कापून घेतलेत. 1 वाटी हे फ्रेश मटार आहेत ते घेतलेत. हळद घेतली 1 छोटा चमचा, लाल तिखट आहे हे घरचंच आहे, मालवणी मसाला आहे, त्यात गरम मसाला पण घातलेला आहे, त्यामुळे मी वेगळा गरम मसाला घेतला नाही आहे. हा शाही बिर्याणी मसाला आहे तो घेतला आहे मी एव्हरेस्टचा. तुमच्याकडे जो असेल बादशाह वगैरे तो घेऊ शकता तुम्ही. हे 1 चमचा आलं लसूण पेस्ट घेतली आहे. आणि हे 2 छोट्या साईजचे मीडियम साईजचे बटाटे होते ते सोलून कापून घेतले, ते ऑप्शनल आहेत, बटाटे तुम्हाला नसतील घालायचे, नाही घातलात तरी चालेल. आता आपण फोडणी घालायला घेऊया. आता मी डायरेक्ट कुकरमध्ये करते हा वाटाणे भात, म्हणून मी कुकर ठेवला आहे. त्यात 2 चमचे मोठे तेल टाकायचे आहे. 1 चमचा तेल 1 चमचा तूप टाकला तरी चालेल, तूप टाकून पण छान होते वाटाणे भात. तेल तापलं की त्यात अख्खा मसाला घालूया. त्याच्यात कांदा टाकते, हे 2 तेजपत्त्याची पानं टाकते मी, ते आपल्या इन्ग्रेडियंटमध्ये मी दाखवली नव्हती. कांदा आपल्याला छान गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे. कांदा आपला भाजतोय तोपर्यंत आपण पाणी एका साईडला गरम करायला ठेवूया, कारण गरम पाणी कोमट घालायचं आहे, मग आपला भात पटकन शिजतो.
ज्या मापाने मी तांदूळ घेतला त्याच मापाने पाणी घेते. ही वाटी 4 वाट्या घ्यायच्या, 2 वाटी तांदूळ होते तर 4 वाटी पाणी घ्यायचं आहे, कारण त्यात बाकीचं पण इन्ग्रेडियंट्स आहेत, कांदा, टोमॅटो, मटार. 4 वाट्या पाणी घेतलं आहे मी. आता याला गरम करायला ठेवते मी. बाजूच्याच गॅसवर पाणी ठेवले मी तापायला. कांदा पण आपला छान नरम होतोय. कांदा गुलाबी झाला, त्याच्यावर ही आलं लसूण पेस्ट आपण टाकूया, म्हणजे थोडी ती परतून घेऊया तेलावर, म्हणजे त्याचा कच्चटपणा जाईल सर्व. आलं लसूण पेस्ट छान परतली आहे, त्याच्यावर हे मसाले पण आपण टाकून परतून घेऊया थोडं तेलावर 2 मिनटं. आता टॅमॅटो टाकते. टॅमॅटो टाकून पण छान मिक्स करून घेतलं आहे. थोडा वेळ टॅमॅटो मुरायला द्यायचा आहे, 1 मिनिट. जरा त्या टॅमॅटोला आपण नरम करूया झाकण ठेवून. गॅसची फ्लेम बारीक करायची आहे. 1 मिनटं झाले, झाकण काढून आता आपण बाकीच्या भाज्या टाकूया. हे बटाटे टाकते मी, हे मटार टाकते, मिक्स करून घ्यायचं आहे. आता तांदळात मी पाणी ठेवलेलं ते सर्व काढून घेतलं आहे. आता हे तांदूळ घालूया आपण त्याच्यामध्ये. सर्व तांदूळ घातलं आहे. आता याला मिक्स करून घेऊया आपण. गॅसची फ्लेम हायच ठेवली आहे मी. सर्व व्यवस्थित तांदूळ ह्यात मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व तांदूळ मिक्स करून घेतलं आहे. आता या पाण्याला पण आपल्या छान उकळी आली आहे. आता हे पाणी आपण त्यात ओतूया. हे सर्व गरम आहे म्हणून पाणी पण आपल्याला गरमच टाकायचं आहे त्याची. आता उकळतं पाणी घातलं की पटकन आपला भात शिजेल. हे सर्व पाणी घालून घेते मी उरलेलं पण. शिट्टी करण्यासाठी मी हे मोठ्या कुकरमध्ये ट्रान्सफर केलं आहे त्याला, म्हणजे आपलं पाणी बाहेर नाही येणार. आता याला आपण झाकण लावून 2 शिट्ट्या करूया. 2 शिट्ट्यांमध्ये छान आपला वाटाणा भात रेडी होईल. 2 शिट्ट्यांमध्ये छान आपला भात, वाटाणे भात रेडी झाला आहे. रंग पण किती सुंदर आला आहे त्याचा आणि सुगंध पूर्ण घरामध्ये दरवळला आहे. एकदम सुटसुटीत असं झालं आहे. बटाटा पण शिजलाय का बघूया. छान शिजलाय बटाटा पण आपला इथला. आता सर्व करायला घेऊया.
झटपट अशी वाटाणे भातची आपली रेसिपी रेडी आहे. पापड तळले आहेत मी, घरीच बनवलेले पापड आहेत हे. हे खिचिया पापड आहेत, हे तांदळाचे वाफेवरचे पापड आहेत आणि ह्या साबुदाण्याच्या फेण्या आहेत. जर तुम्हाला बनवायचे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये खाली मी लिंक दिली आहे, तिथे जाऊन चेक करू शकता. असा हा वाटाणे भात आपला रंग पण किती सुरेख आला आहे त्याचा. नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्की कळवा कसा झाला आहे आजची वाटाणे भाताची रेसिपी.